नमस्कार आजच्या का नाव आहे है रात्र क्या हो गया मैडम क्यों रो रहे हो और इतनी रात को बाहर क्यों बैठे हो अपनी परेशानी मुझे बताओ पुरुषी आवाज ऐकता रक्ष्मी भाना आली गडद अथर न तो किरण यहाँ तसा रक्ष्मी चेहऱ्यावर भाव आला पण हे काय रक्ष्मी पूर्णतः निशब्द झाली होती कुठल्या तरी अकल्पनीय संकटाची चाहूल तिला जाणवत होती लक्ष्मीच्या तोंडातून एक शब्दही निघेना रडून रडून चेहरा लालबुंद झाला होता अवसाद तिच्या चेहऱ्यावर चक्क झळकत होता काय करावे तिला कळेना होते आणि ला ती मुख्यदाराच्या पायरीवर हताश होऊन बसली होती आतमधून दाराला कडी लागली होती ती घरात जाईल तरी कशी रडून रडून डोळ्यातील अश्रूंनी पण दगा दिला होता काय करावे काही सुचेनासे झाले होते त्यातून मध्यरात्रीचा तो, तो भीषण अंधार ते किरकिरणारे किडे मध्ये चौकीदाराच्या काठीचा आवाज ती मना ते कुत्र्याचे अपरिचित भुंकणे मनात येणारा जीवघेणा शंका काही विपरीत घडलं नसेल ना लक्ष्मी स्वतःच्या मनाचा सतत ठाव घेत होती पण काही केल्या स्वतःला सांभाळणे तिला कठीण होत होते सिद्धार्थचा मोबाईल बंद होता सिद्धार्थचा मोबाईल राऊंड राऊंड आउट ऑफ कवरेज हा संदेश देत होता एवढी हतलब आणि निराश कधी झाली नव्हती रक्ष्मी अशी वेळ तिच्यावरही कधीतरी येईल याचा स्वप्नातही तिने विचार केला नव्हता काळात्र कशाला म्हणतात याची तिला पूर्ण प्रचिती येत होती वेळ काही केल्यास हरकत नव्हती एक एक क्षण एक एक एका एका युगासारखा भासत होता मनातून बेदरलेली लक्ष्मी तिळ तिळ तुटत होती आज तिचं मन तिलाच खात होतं कुठून रुग्ण सुचली आणि प्रमोशन स्वीकारले जर प्रमोशन घेतले नसते तर आजचा दिवसच वाट्याला आला नसता रक्ष्मी स्वतःवर लाच दोषी ठरवत होती त्याला कारण ही तसंच होतं रक्ष्मीच्या पतीचा फार मोठा व्यवसाय असल्याने सीता सितल, सिद्धार्थला वेळोआली बाहेर जावे लागत असे रक्ष्मीला एकच बाळ होतं सिद्धार्थ बाहेरगावी गेला की रक्ष्मी आणि बाळ दोघी घरी राहत असत विविध कुटुंबाच्या शोकांतिकेला रक्ष्मी आणि सीतात दोघेही बळी पडले होते सीतात निपुण व्यवसाय होता तर रक्ष्मी उच्च शिक्षित मल्टीनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर होती कामात विलक्षण बुद्धी मध्यची रक्ष्मी मालकी नव्हती घर आणि कंपनीमध्ये लक्ष्मीचं सामंजस्य सा वाकण्यासह सा जोग होतं नुकतीच लक्ष्मीला नोकरीमध्ये बढती मिळाली होती पण बाळाला सोडून बाहेरगावीराने रक्ष्मीला पटत नव्हते म्हणून हिने हेडक्वार्टर बदलून घेतले जेणेकरून ती रोज घरी येऊ शकत होती सकाळी आठ ते रात्रीच्या आठ असा तिचा नित्यनियम झाला होता घरकामाला बाईक होतीच तरी बाळाला आपण पुरेसा वेळ न देण्याची तिला नेहमीच चलत होती आज अचानक सिद्धार्थला व्यावसायिक मिटिंगसाठी दिल्ल्यात जाणे भाग होते मोठा कॉन्ट्रॅक्ट साईन करायचा होता लगेच त्याने रक्ष्मीला आज रजागी आणि घरी लवकर परत परतचा सल्ला दिला आणि त्याने विमानतळाकडे धाव घेतली बाळघरी एकटे राहील ह्या कल्पनेने धावे कल्पने घड्याळात दुपारचे चार वाजले होते घरी पोचायला निदान तीन तास तरी लागतील म्हणजे आत घरात आपण पोहोचू शकतो हाच विचार करून तिने एका झटक्यात रजेचा अर्ज केला आणि मंजुरीची वाट न पाहता झपझप तिने बस स्टॉपवर गाठले लगेच तिला बसही मिळाली बस सुरू झाली आणि रक्ष्मीच्या डोक्यात डोक्यात विचारांचे चक्रीवादळ सुरू झाले कधी एकदा घरी पोचते हो आणि बाळाला बघते असे लक्ष्मीला झाले होते जसजशी घराची वाट जवळ येत होती तस तशी लक्ष्मीच्या हृदयाची धडधड वाढत होती तशा बाळाला तिने तीन चारदा फोन करून काही सूचना दिल्या होत्या पाच वर्षाच्या बाळाकडून तुम्ही अपेक्षा तरी काय करणार लक्ष्मीचं मूल तसं सामान्य मुलांपेक्षा आणि वयोमानानुसार अर्ध्या समझ, तासाच्या आत आपण घरी पोहोचू ह्या कल्पनेत लक्ष्मी सुकवली बच्च्या खिडकीतून येणाऱ्या गार झोडकेने तिचा डोळा लागला पण बाहेरच्या कोलाहलमुळे तिला झोप खाटकन उघडली रस्त्यावर खूप लांब जाम लागला होता ट्रेनचे फाटक कदाचित बंद असेल असा निष्कर्ष काढून सारे प्रवासी बस सुरू व्हायची वाट पाहत होते रात्र सुरुवात झाली एकटं काय करावं लक्ष्मीला काही सुचत नव्हतं असे दोन तास निघून लक्ष्मीला राहावलं नाही बसच्या खाली उतरून त्यांनी चौकशी सुरू केली इतकं प्रवाशांना कळून कळलं की समोर बस आणि कारचा अपघात झाला होता जखमी व्यक्तींना दवाखान्यात अंबुलन्सने हलवण्यात येत होते प्रवाशांची कसबूज सुरू होती विरुद्ध दिशेने कोणा नातेवाईकांना बोलावणेही शक्य नव्हते कारण वाहनांची एजा पूर्णपणे बंद करण्यात आली होती पोलीस अपघात स्थळाचा पंचनामा करीत होते रक्ष्मी परिस्थितीचा अंदमास घेतला आणि बाळाला पुन्हा फोनवर सूचना देण्यास सुरुवात केली दार बंद करून झोपू नकोस फोन सुरू ठेव टी व्हीवर कार्टून लावून बघ म्हणजे झोप येणार नाही काळजी करू नकोस काही खाऊन घे मी घरी आल्यावर तुला तुझ्या आवडीचं करू देईल बाळ आपलं हो हो करीत होतं बाळाचं बोलणं ऐकून रक्ष्मीला हायस व्हायचं जेव्हा जीव यायचा पाहता पाहता रात्रीचे बारा वाजून गेले पण अजूनही बस सुरू व्हायची लक्षणे दिसत नव्हते रक्ष्मीच्या मनात घालमेल होती सगळे प्रवासी वैतागून गेले होते पण रक्ष्मीसारखी मनस्थिती कोणाचीच नव्हती लक्ष्मीला दयाल मोकळून रडावंसं वाटत होतं ऊर सतत भरून येत होता पण ती रडू शकत नव्हती तरी डोळे गुपचूप बसूंना वाट मोकळी करून देत होती कशी बशी बस सुरू झाली हळूहळू का होईना लक्ष्मीने घर गाठले रात्रीचा दुसरा उलटत होता रस्त्यावर भयं शांतता नेजर रस्ता पाहून रक्ष्मीचं काळीच धडधड करीत होतं काही अनिष्ट घडू नये या भीतीने रक्ष्मी, भी रक्ष्मी दुचाकी भरखाव वेगाने चालवत होती घराचे कम्पोट दिसता जीव भांडत पडला घराची डोर बेल वाजवायला सुरुवात केली बेल वाजत राहिली आता काहीच प्रच्युत्तर नाही पुन्हा पुन्हा बेल वाजवून बेलचे वाजणे बंद केले बाळाला हक्का मारून मारून लक्ष्मीचा जीव कासवीत झाला होता शेवटचा उपाय म्हणून दार वाजवला काय शेजाऱ्यांना त्रास तर होणार नाही ना, ना। काळजात कालाकावल होत होती अंगात रान उरला नव्हता बाळ आतमध्ये आहे की नाही काही विपरीत तर घडलं नसेल हात पाय कापायला लागले धरधरून घाम सुटला दार वाजू घी काहीच फरक पडला नाही पण शेजारचा मुलगा जो बावीस पंचवीस वर्षाचा असेल जागी झाला त्याने लक्ष्मीच्या विचारपूस केली रक्ष्मीने विचार के रक्ष्मी पूर्ण प्रसंग त्याला सविस्तर सांगितला बाळघरात घरात दुसरं कोणी नाही बेल बिघडली मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे मोबाईल स्विच ऑफ अर्धरात्री आई घराबाहेर एकंदरीत परिस्थिती त्याच्या लक्षात आली मुख्य दाराव्यतिरिक्त घरात प्रवेश करायला दुसरे दार नव्हते हे त्याच्या लक्षात आले आप शांत रे मी खुश करतो हो म्हणून त्याने लक्ष्मीला शांत केले कुठली अवदसा सुचली आणि आपण प्रमोशन घेतले ही अपराध भावना लक्ष्मीच्या मनात बळावत होती लक्ष्मी तशी नास्तिक कधीच देव पूजा केली नाही किंवा देवाच्या वाटेला गेली नाही पण आज तिने मनातल्या मनात त्या अदृश्य शक्तीचा धावा घेतला माणूस किती लाचार आणि किती दुबळा आहे याची प्रचिती लक्ष्मीने पुरेपूर अनुभवली तेवढ्यात घराचे धार उघडले समोर तोच शेजारी मुलगा उभा होता लक्ष्मीच्या आधी बाळाला पाहिले टी व्ही सुरूच होता बाळ वाट पाहून पाहून उपाशी पोटी सोप्यावर झोपलं होतं बाजूला मोबाईल बंद पडला होता पार गिली ला ला पा। आए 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 रक्ष्मी पार थांबून गेली होती तिने फक्त त्या मुलाला धन्यवाद दिला आणि बाळाला छातीशी धरून अक्षबक्षी रडली तिच्या अश्रूंना ओलावेने बाळही उठले आणि आईला पाहून पुन्हा आई आई करत आईला बिलगली दोघेही मायले खाऊन पिऊन झोपी गेले सकाळ झाली रक्ष्मीला अवघडल्यासारखं झालं रात्री ज्या मुलाने आपली मदत केली त्याचे नाव काय तो घरात कसा शिला काहीच विचारले नाही पुन्हा आभार व्यक्त करण्यासाठी रक्ष्मीने डोरबेल वाजवली तर उरता आजीने दार उघडले रक्ष्मीला आश्चर्य वाटले ती पुन्हा विचारत पडली रक्ष्मीने आज आजीला विचारले तो मुलगा रात्री ज्याने माझी मदत केली त्याला बोलावता का आजीने काही समजले नसावे तसा अविभावतीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता रक्ष्मीने पुन्हा आजीला हिंदी भाषेत विचारले कारण काल तो मुलगा हिंदीत बोलत होता आंटी आपके बेटेसे बात करण आहे उनको जरा बुलाइए रक्ष्मी के शब्द ऐकून आजी थोड़ी उचकड़ा पड़ला सारखी जा का कहीं आठव लगत बोली अरे वो ओ ओ मेरा बेटा नहीं है मे मेरी छोटी बहन का लड़का है कल कुछ काम से शाम को हैदराबाद से आया था बस रात भर रुका और सुबह की ट्रेन से चला गया वह कल यूएस से जाने वाला है आउट ऑफ पैसिबल रक्ष्मी किंच पर लगेज भानावर आली नालाच लक्ष्मी जड पावलाने घरी परतली लक्ष्मी अस्वस्थ झाली त्या दिवशी तिने आक, आक रजा घेतली सारखा विचार करून करून लक्ष्मीचं डोकं दुखायला लागलं होतं चौथ्या मधल्या फ्लॅट स्कीममध्ये मेन दरवाजा सोडला तर दर, आज शिरायला कुठलाही मार्ग नाही तो मुलगा घरात कसा शिरला एवढं मध्यरात्री बाल्कनीची खिडकी तेवढी फक्त उघडी होती पण त्या बाल्कनीमधून ह्या बाल्कनीमध्ये छेछे शक्य नाही जीवावर बेतण्याचा प्रकार आहे मग त्याने दाराची कडी कशी काढली रक्ष्मीचं डोकं घरघरायला गर लागलं कालच आला आणि सकाळी निघून पण गेला ज्याचे आपल्याला नावही माहीत नाही ती कालात संपून गेली होती पण कालजावचे व्रण हसत होते अकरा विखरा इशारे करून बाळशाळेत गेलं होतं सिद्धार्थचा फोन अजूनही आउट ऑफ कवरेज दाखवत होता कोण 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 होता तो रक्ष्मीला काही केल्या उत्तर मिळत नव्हते शेवटी रक्ष्मी स्वतःला सावरत उच्चारली आणि उद्गारली तो दुसरा कोणीच नाही माझा देव होता माझा देव होता आणि लक्ष्मीने त्या उद्भृश शक्तीला नमा केले मनापासून आणि प्रमोशन बँकसाठी अर्ज केला आजची कथा आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग